लोकांच्या प्रतिक्रिया जाणून घ्यायचा प्रयत्न करणार आहोत, कारण ते त्यांच्या मनातील एक नगराध्यक्ष ते निवडून देणार आहेत, मनातील एक नगरसेवक ते निवडून देणार आहेत. मग त्या नगरसेवक असू दे किंवा नगराध्यक्ष असू देत, यांच्याकडे त्यांच्या काय मागण्या आहेत, त्यांची कामं काय प्रलंबित आहेत, त्यांच्या काय अपेक्षा आहेत नवीन होणाऱ्या नगराध्यक्षाकडून, हे त्यांच्याकडून जाणून घेऊया. दादा नमस्ते, काय नाव आपलं?
राजेंद्र गायकवाड, प्रॉपर इस्लामपूर, ईश्वरपूर.
आपण प्रॉपर इस्लामपूरचेच? ईश्वरपूर. काय वाटतंय आता आपण आपल्या मनातला एक नगराध्यक्ष, एक प्रमुख नागरिक आपण निवडून देणार आहात, काय वाटतंय आपल्याला त्यांच्याकडून काय अपेक्षा आहेत?
अपेक्षा आमच्या म्हणजे गेली दहा वर्ष झालं आमच्या लाईनला म्हणजे यशोदा नगरमध्ये सांडपाणी व्हायला गटार अजिबात नाही. प्रत्येक जण आपापलं मतलब करते आणि प्रत्येकानं शोषखड्डे काढून पाणी त्या सोडले. निम्म्या निम्म्या लोकांनी पाणी सोडले आणि निम्म्या लोकांनी पाणी रस्त्यावर सोडले. त्यामुळे गटारगंगा झाल्या त्या रस्त्याची. रस्ते उचकटायला लागल्या, रस्त्यावर सगळ्या सांडपाणी व्हायला लागले, अति दुर्गंधी मारायला लागले त्याच्यावर.
हे किती वर्षापासून प्रश्न आहे?
गेली दहा वर्षापासून ह्यो प्रश्न सुटलेला नाही.
आपण कधी विचारणा केली नाही किंवा या राजकीय लोकांना?
नाही, राजकीय लोकांना केले की विचारणा, हाय करायचं आहे, मंजूर झालाय, पावसाळा होऊन दे, अशी टेलवा टेलवेची उत्तर सगळ्या अं, अधिकारी बी वर्ग आणि नेते मंडळींच्याकडे बी आम्हाला आले. त्यामुळे आम्ही आता शांतच बसलोय. काय त्याच्या आता कधी करतील तेव्हा करतील, इथपर्यंत आम्ही गेलोय आता.
काय वाटतंय आता निवडणूक लागली, आता तुमच्यावरती येणारच लोक, त्यावेळेला तुम्ही काय त्यांना प्रश्न विचारणार?
काय हे दाखवणार गटारगंगा कशी व्हायला लागल्या बघा. काय
आता काय वाटतं, कारण आपण आता इतक्या पोटतिडकीने सांगताय, कारण हा एकदम प्रामुख्याचा महत्वाचा प्रश्न आहे, कारण आपल्या घरासमोर अस्वच्छता असेल तर आपलं आरोग्य धोक्यात जातंय, मग त्यांना याची जाणीव का नसते?
होय, जाणीव नाहीच, काय करायचं आता. प्रत्येक जण म्हणतोय आमच्याकडं पैसे घेतले ती, तुम्ही आमच्याकडं हक्कानं बोलू शकत नाही. मग त्यांचं तर कर्तव्य आहे का नाही? ती मतदारांना विकत घेतलंय म्हणते ते आम्ही, तुम्ही एवढं पोटतिडकीनं बोलू नका. मग ही गटारगंगा बघा की म्हटलं, हे काय तुमचं कर्तव्य आहे का नाही?
हे हे त्यांचा अजेंडाच आहे ना, त्यांनी करायलाच पाहिजे.
हा, करायला पाहिजे, बरोबर, आम्ही तेच म्हणतोय.
आता ठीक आहे, आता ते पूर्वी झालं असेल, आता नव्यानं निवडणूक लागलेली आहे, नव्यानं आपल्याला आता नवीन चेहरे येणार आहेत, त्यांना आपण सामोरं जायचं निवडणुकीला, आपण त्यांना काय आदेश द्याल किंवा आपण एक म- एक जागरूक मतदार म्हणून काय सांगाल त्यांना?
आम्ही आता हेच सांगणार, आमची जी समस्या आहे, पहिलं गटार आमच्या भागात आलं पाहिजे आणि आमच्या त्या येणाऱ्या लोकांच्याकडं म्हणजे <clears throat> नगरपालिकेच्या बॉडीकडं आम्हाला तीच अपेक्षा आहे ना. आम्ही आता पुढे आमचा तोच प्रश्न मांडणार आहे.
काय वाटतंय तुम्हाला?
अहो, एम डी पवारनं आयुष्यात करू जाणं, अशोक दादानं करू जाणं, इतर कुठल्याही पोराला जमणार नाही.
का नाही जमणार?
नाही जमणार, जमतच नाही.
का नाही अहो तुम्ही कामाचं सुचवली त्यांना, ते करणार की तुमची कामं?
नाही करत नाही. काँग्रेस राष्ट्रवादीवाली करत नाही.
तुम्ही तुम्ही इकडे या, पळू नका, इकडे या. तुम्ही सुचवलं नाही का त्यांना? कधी कामं सुचवली नाही का?
कुणाचेच काम केलेलं नाही त्यांनी. एका शब्दावर आम्ही तुम्हाला
होय काय?